नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 26/4/2024. सध्या जो पाऊस चालू आहे हा 29 तारखेपासून बंद होणार आहे. ठीक आहे, 29 तारखेला काही ठिकाणी थोडाफार मराठवाड्यात, विदर्भात थोडाफार ठिकाणी पाऊस राहील, त्यानंतर बंद होईल. आजपासून म्हणजे आज उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस आहे. कुठे त्या मी तुम्हाला 2-3 दिवस सांगतोच. सध्याच्या परिस्थितीत जे हवा बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येत आहे, म्हणजे आता तुम्ही ग्राउंडवरचा विचार करताय, पण हे असं नसते की विशिष्ट उंचीवर म्हणजे एकंदरीत 1500 फूट मीटरवर जे हवा बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येत आहे बाष्प, तर त्याच्यामुळे हे पाऊस चालू आहे आणि अशाच प्रकारचा पाऊस पूर्वमोसमी हंगामात होत असतो. आता पूर्वमोसमी हंगामातला पाऊस कधी बंद होता? कारण पूर्वमोसमी हंगामात असा लागून पडलेला पाऊस आपण पाहिला नाही, म्हणजे हे रोजच कुठे ना कुठे पाऊस होतोय. पूर्वमोसमी हंगामात कसं असते की कधीतरी म्हणजे 2 दिवसाआड 3 दिवसाआड स्थानिक सिस्टम बनून, स्थानिक प्रणाली बनून आपल्या इथे पाऊस पडत असतो. परंतु परत बघा 5 किंवा 6 मे पासून परत पाऊस चालू होणार आहे. ठीक आहे, परंतु जेव्हा बंगालचा उपसागर मान्सून अरायवलसाठी प्रिपेअर होतो, म्हणजे तिथे जेव्हा तयारी चालू होते बंगालच्या उपसागराची की आता मान्सूनला ते खेचून आणणार, तर त्यावेळेस आपल्या इकडल्या प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ह्या कंप्लीट बंद होत असतात. म्हणजे सध्याच्या परिस्थितीत कसं पूर्वमोसमी घडामोडी आपण पाहिल्या की संध्याकाळच्या वेळेस थोडाफार विजाचा कडकडाट होतो, पाऊस हवेचा वेग वाढतो, पाऊस पडतो. परंतु रात्री 12-1 वाजेपर्यंत सध्याच्या परिस्थितीत जी ॲक्टिव्हिटी चालू आहे हे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून जी हवा येत आहे, बाष्प येत आहे त्याच्यामुळे. आता बघा, आज आपल्याला उत्तर महाराष्ट्रात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, म्हणजे नाशिकमध्ये सुद्धा आज पाऊस पाहायला मिळेल. नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस हा राहणार, संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी, जालन्यामध्ये सुद्धा. आणि उत्तर भागात जर बोलायला गेलो आपण धुळे, नंदुरबारच्या काही ठिकाणी होईल, शक्यता कमी आहे, परंतु धुळेमध्ये, जळगावमध्ये हा पाऊस होणार. त्यानंतर बुलढाणा, अकोलामध्ये सुद्धा हा पाऊस आहे. ठीक आहे, जळगावमध्ये सुद्धा, जळगाव जिल्ह्यात सुद्धा हा पाऊस आहे. त्यानंतर वाशिममध्ये, हिंगोलीमध्ये, परभणीच्या उत्तर भागात हा पाऊस आजचा होऊ शकतो. तसेच विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूरच्या काही भागात हा पाऊस होणार. ठीक आहे, आणि पुणे जिल्ह्यात ढगाळ वातावरण बनणार आणि विजांच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी पाऊस होईल, जसं की खंडाळा वगैरे या भागात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपण जर पुढे पाहायला गेलो तर आपल्याला 27 तारखेला आपल्याला नाशिकमध्ये, त्यानंतर संभाजीनगरचा पश्चिम भाग किंवा संभाजीनगर जवळपास जिल्ह्यातच ही ॲक्टिव्हिटी उद्याची राहू शकते, म्हणजे 27 तारीख. त्यानंतर 28 तारखेला जर आपण पाहायला गेलो तर 28 तारखेला विदर्भात, मराठवाड्यात, म्हणजे मराठवाडा, नांदेड, लातूर, त्यानंतर सोलापूरचा काही भाग, धाराशिव अशी ती ॲक्टिव्हिटी राहील. चंद्रपूरमध्ये, यवतमाळमध्ये काही भागात पाऊस होईल. त्यानंतर 29 तारखेला जवळपास आपल्याला सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा, सांगोले, आटपाडी या भागात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल. इथे जर ढगाची डेन्सिटी वाढली तर थोडा स्प्रेड वाढू शकतो. त्यानंतर आपल्याला नांदेड बाउंड्री जो आहे इकडे तेलंगणाला लागून आणि लातूर बाउंड्री जी आहे कर्नाटकला लागून या भागात आपल्याला पावसाची शक्यता 29 तारखेला आहे. त्यानंतर 30 तारखेपासून तर पावसाला बंद होईल हे आपण सांगितलेलं आहे. पुढं जर पाहायला गेलो तर 6 तारखेपासून, 6 मेपासून किंवा 5 मेपासून आपल्याला पूर्व विदर्भात, मराठवाड्यात काही ठिकाणी ही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. आणि परत ह्या जो भाग आहे म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघरचा किनारपट्टीवरचा या भागातसुद्धा पूर्वमोसमी घडामोडी राहील मे महिन्यातसुद्धा, म्हणजे सुरुवातीच्या काळात जसं आपल्याला सॅटेलाईट इमेजवरून दिसत आहे. आता काही प्रश्न असेल तर विचारा. लाँग टर्मच्या हवामान अंदाजाबद्दल आपण बोललो आहे आणि 15 मेला तर मी हवामान अंदाज देणारच. 15 मेचा हवामान अंदाज फार निर्णायक राहील. त्यावेळी जर फार जास्त क्लिअरिटी नाही आली तर मी 15 मेला तसं सांगेल की फार जास्त क्लिअरिटी नाही, तरीही 15 मेला आपण हवामान अंदाज देऊच. आणि लक्षात घ्या, यावर्षी दुबार पेरणी कितीही संकट आले, म्हणजे एक मला कमेंट आली होती, शेतकऱ्याची कमेंट आहे की पेरणीच केली नाही, परंतु त्यांनी मला धन्यवाद दिले, मागच्या वर्षी पेरणी केली नाही म्हणते, आर्थिक नुकसानापासून वाचलो असं त्यांचं म्हणणं आहे. काही भागात तशी परिस्थिती होती आणि अप्रत्यक्षरित्या, डायरेक्ट जरी नाही पण अप्रत्यक्ष मी तसं काही वेळा सांगत होतो की काही भाग असे होते जे आपण वारंवार सांगत होतो, तिथले लोकेशन सांगत होतो की पेरणी न केलेली बरी. ठीक आहे, अशाही काही घटना घडतात, कमेंट येतात मला. प्रत्येक गोष्ट आपण डिस्कस करू शकत नाही, पण कारण अशा जर गोष्टी आपण बोललो तर व्हिडिओ लांब होतो आणि चर्चा करताना काही लोक कमेंट करतात की फालतू बडबड करू नका वगैरे वगैरे, म्हणून आपला हवामान अंदाज द्यायचा आणि मोकळं व्हायचं हा उद्देश एकंदरीत राहतो. प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.